नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपलं कमीत कमी खर्चात टोमॅटोची शेती कशी करायची ह्या विषयात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. टोमॅटोला अनेक प्रकारचे रोग आहेत, त्याच्यावर अनेक प्रकारची बाजारात औषधं आहेत. आपण सगळी आतापर्यंत या अनेक प्रकारची औषधं आणि आणली आणि मारली. मी तुम्हाला एकच औषध सांगतो, मॅजिक स्प्रे. आणि टोमॅटोच्या भुरीसाठी मास्टर स्प्रे. मास्टर स्प्रे पुढच्या वेब व्हिडिओमध्ये मी सांगेन. मॅजिक स्प्रे आज सांगतो. 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मुरचूद पाण्यात विरघळून घ्या, 100 ग्रॅम ब्ल्यू कॉपर किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड कोणत्याही कंपनीचं जे स्वस्त आहे ते, ब्रँड टोमॅटोचा करायचा, ब्रँड औषधाचा नाही करायचा. 100 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड टाका, चांगलं मिक्स करा आणि मग M45 200 gram टाका, चांगलं मिक्स करा आणि बिनधास्त फवारून घ्या. कोणत्याही वाय पॉवर संग मिसळा, इमेज बरोबर मिसळा, एखादं हलक्या दर्जाचं कीटकनाशक गरज असेल तर टाका आणि बिनधास्त फवारून घ्या. 100% सगळ्या रोगावर हे औषध तुम्हाला चालेल. कसा वाटला संवाद नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.